सफाई कर्मचाऱ्याचा मुलगा झाला अधिकारी जिद्द आणि चिकाटीची पारा काष्टा करत मिळवले यश आई ठाणे महानगरपालिकेत सफाई कर्मचारी तर बाबा वॉटर सप्लाय डिपार्टमेंट मध्ये बिगारी कामगार असा असलं तरी मुलगा प्रशांत भोजने याने यू पी एस सी परीक्षा पास करत समाजामध्ये एक वेगळा संदेश दिलाय एक नाही दोन नाही तर तब्बल आठ वेळा त्याने युपीएससी परीक्षा पास करण्याचा प्रयत्न केला आणि आठव्या वेळी यश त्याच्या पदरात पडले जवळपास चार ते पाच वर्ष परिवार आणि मित्रांपासून लांब राहून त्याने दिल्ली येथे परीक्षेची तयारी केली परीक्षा पास करण्यासाठी असताना कोणतीही हार न पत्करता प्रयत्नांची पारा केली ठाणे येथील खालटन रोडवर राहणाऱ्या चाळीतील घरात एकत्र एक कुटुंबात प्रशांत वाढला फुले शाहू आणि आंबेडकर यांचे विचार त्याने पुढे शिक्षणाला प्राधान्य दिले त्यामुळे संपूर्ण कुटुंबाचा आनंद गगनात मावेनासा झाला होता अडचणी येतच असतात मात्र त्यावर मात कशी करायची हे मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिकवलं असं मत प्रशांत भोजने यांनी यूपीएससी यशवंत तरुणाने व्यक्त केली ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज कसं वाटतंय आज एकदम छान वाटतं कसं नेमकं आज मुलगा यू पी पास आलेला आहे इतके दिवस घरी नव्हता तो तिकडे दिल्लीला असतातच आम्हाला म्हणजे घर सोडून तर आम्हाला थोडंफार वाईट वाटायचं म्हणजे आमचा मुलगा आमच्याकडे नाहीये आज आठ नऊ वर्ष झाले तो आठ नऊ वर्षामध्ये तीन चार वेळा झालेला आहे तिकडनं इकडे पण तो आम्हाला दररोज संध्याकाळी सात वाजता फोन करायचा आणि व्यवस्थित आहे म्हणून सांगायचं आणि ते आमची थोडीशी आर्थिक परिस्थितीनुसार त्यांनी जो मेहनत घेतली आणि त्याला जो हे आलं यश आलं ते त्याचा उत्साह बघून आम्हाला एकदम फार भार भा भारी वाटतं आणि एकदम छान वाटतं पाच सहा केले होते मार्गदर्शन असं केलंय की मी टोटल सगळे महापुरुषांचे विचार घेऊन त्याला सांगत होतो तू आज नापास झालास बाबासाहेबांचे शिवाजी महाराजांचे महात्मा फुलांचे विचार घेऊन त्यांना सांगत होतो आज नापास झाला पुढे तुला यश येईल तू ते काय ह्याची काय आर्थिक ह्याची काय हे करू नको पण व्यवस्थित तू पुढे तुझा अभ्यास चालू ठेव पास केले आमचा आनंद म्हणजे गगनात मावेना असं पण माझ्या मुलांनी खूप मेहनत केली असं एवढं मन भरून येत होतं आमचं आम्ही एवढं रडलो जसं समजलं एस पास झालं म्हणून तर आम्हाला रडूच थांबत नव्हतं आणि माझ्या मुलांनी जे कष्ट केले पास होण्यासाठी का ते करण्यासाठी मुलाला खूप खूप मेहनत अशी करावी लागते का आता काय सांग आणि जेव्हा तो इथे नव्हता तेव्हा आम्हाला खूप त्याचा आम्ही इकडे कसे राहतो तो कसा राहतो ही खूप काळजी वाटत होती पण त्याला जेव्हा विचारत होता हो मी बरं आहे असंच बोलत राहायचं सारखं सर काय तुमचं नाव आहे आणि कशाप्रकारे तुम्ही ह्या संपूर्ण प्रवासामध्ये यू पी एस सी पी एस सी परीक्षा पास करून कशाप्रकारे उत्तीर्ण झालेल्या माझं नाव प्रशांत सुरेश भोजने मी रोड विभाग ठाणे इकडे राहणारा मी दोन हजार तेवीसची यू पी एस सी परीक्षा उत्तीर्ण झालो हो आहे माझा रँक आहे आठशे एकोणपन्नास हा माझा नववा अटेम्प्ट होता आणि फस्ट इंटरव्ह्यू होता आणि मी ही एक्झाम क्लिअर केली माझं ग्रॅज्युएशन हे इंजिनिअरिंगमध्ये झाले आहे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी मी ग्रॅज्युएशन नंतर यू पी एस सीचा प्रिपरेशन करण्याचा डिसाईड केलेला त्या तेव्हापासून मी आत्तापर्यंत माझा अभ्यास करत होतो मध्ये मी दोन वर्षे जॉब पण केलेला दोन हजार वीस ते बावीसपर्यंत बार्टी या शि संस्थेमार्फत आम्हाला स्कॉलरशिप भेटलेली त्या स्कॉलरशिपच्या आधारावर मी दोन हजार अठराला दिल्लीत गेलो आणि तिकडे गेल्यानंतर प्रिलियम्स आणि मेन्स याचा अभ्यास कसा करणं हे मला स तिकडेच जास्त मला स क ते समजलं की कसा करायचा असतो अभ्यास आणि आम्ही जवळपास दहा ते बारा तास अभ्यास तर ता रोज करायचो पण ती कन्सिस्टन्सी आणि प्लॅनिंग ही मेंटेन ठेवणं खूप डिफिकल्ट असतो हां त्यासाठी प्लॅन कसं करणं हे मी शिकलो आणि त्या आधारावर मी ही एक्झाम क्लिअर करता आली मला गेली अनेक वर्ष तुम्ही घरापासून दूर होता ते वही कुन -कुन आ, सर, है है, तर त्यावेळी कोणकोणत्या अडचणी आल्या हां सर आता मी पहिल्यांदा मी आमच्या घरातून असा पहिला आहे जो बाहेर कुठे गेलो आहे शिक्षणासाठी तर एक जो दुरावा निर्माण झालेला हा खूप प्रॉब्लेम क्रिएट करायचा देन आपली मेंटल पीस कारण का आपण सारखा फेलियर होते पण ते मेंटल पीस आ, आ, हे करणं म्हणजे मेंटल पीस राखून ठेवणं हे खूप डिफिकल्ट आहे आणि ते हा बार बार डिस्टर्ब होत राहतं आणि दे काही काही कधी फायनान्शियल प्रॉब्लेम पण यायचे पण हे जर हे फायनान्शियल आणि हे जो सपोर्ट आहे तो तर घरातून होताच परत महाराष्ट्र गव्हर्मेंटमुळे जी बार्टीचे संस्था नाही त्यांनी आम्हाला मदत केली आणि मेंटल पीससाठी माझी एक हॉबी होती विपशना मी ते करायचो त्याचा सराव करायचो रोज त्याच्याबद्दल वाचायचो मग जी डिफिकल्टी आहे ते ओवरकम करणं मी शिकलेलो कोणत्याही परिस्थितीत कितीही डिफिकल्टी आली तरी तुम्ही तटस्थ कसं राहणं हे शिकवतात त्या ह्याच्यात विपशनामध्ये त्याचा उपयोग हां झालेला मला खूप प्रॉब्लेम ओवरकम करण्याला तर एक किस्सा आहे मी पहिल्यांदा माझा बड्डे बाहेर साजरा करत होते आणि तर आमच्या घरी मम्मी सगळ्यांचा केक वगैरे आणून बड्डे करते हां पण तो पहिल्यांदा मी बाहेर गेलो आणि त्या टायमाला बड्डे बड्डे सेलिब्रेशन करायला कोणी नव्हतं घरून कॉल आले पण मग नंतर सगळं बंद झालं आणि मग एक असा लोनलीनेस फील व्हायला लागला ते तो प्रसंग मी विसरू शकत नाही जीवनातून ते आपल्या घरात घरातल्या लोकांपासून दूर जाणं घरातील नेमकं कशा प्रकारचं वातावरण होतं आई जी आहे जी महानगरपालिकेमध्ये कर्मचारी आहे तर कर। नेमकं घरामध्ये कशा प्रकारचं वातावरण आणि घरातल्यांची कशा प्रकारची साथ लागली हां सर आम्ही टी एम सीच्या चाळीच राहायचो लफाट चाळ बोलतात त्याला त्या घरात आमचा रूम खूप लहान रूम होता आणि खूप जास्त लोक होती घरात वाता अभ्यासावर जोर असायचा मम्मी पप्पांचा अभ्यास करा अभ्यास करा हां पण ते या वातावरणात अभ्यास करणं पॉसिबल नव्हतं आणि यू पी एस सीचा अभ्यास तर पॉसिबल नाही कारण का आम्ही चाळीच राहायचो त्या आणि तिकडे खूप गडबड असायची हे गोंधळ असायचा तर तर अभ्यास करण्यासाठी मी लायब्ररी जॉईन केली तर मी दहावीपासून लायब्ररीत जायचो डिप्लोमाला इंजिनिअरिंगला पण लायब्ररी केली आणि मग यू पी एस सीसाठी मी तीन वर्ष लायब्ररीत होतो आपल्या ठाण्यातच पण त्यात दिल्लीला गेलो तर तिकडे आमच्या क्लासची लायब्ररी होती तिकडे अभ्यास करायचो आणि मग नंतर मग तिकडे पण खूप साऱ्या लायब्ररी आहेत त्या जॉईन करून तिकडे जवळपास रोज दहा ते बारा तास अभ्यास व्हायचा काय नेमकं आता ध्येय आहे सर ध्येय तर आहे देशाची सेवा करणं कारण का सर्व्हिस ही जी व्हॅल्यू आहे ती खूप इम्पॉर्टंट आहे माझ्यासाठी जर तुम्ही असे थोर व्यक्तिमत्व त्यांची त्यांना जेव्हा वाचाल तर एक कॉमन हे आहे त्यांच्यात लिंक ती सर्विस आहे सर्विस करणं लोकांची आणि जे विपशन आहे ते पण ते शिकवतात हो की सर्व द पीपल सो हा एक एक दोघांचा हे जुळून आलं आहे आणि त्यामुळे आता कायदेशीर काम करणं आणि ॲक्टिवली जाऊन लोकांची मदत करणं तर हा एक उद्देश असणार माझ्या आणि त्यामुळे लोकांचा आणि समाजाचा आणि आपल्या देशाचा उद्धार होईल असं मी समजतो